ताज्या घडामोडी पाहण्यासाठी c 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. शिर्डी विमानतळावरती नाईट लँडिंग सुविधा सुरू झाली आहे. 60 प्रवाशांना घेऊन हैदराबाद इथून पहिलंच विमान रविवारी रात्री 9:30च्या सुमारास शिर्डी विमानतळावरती दाखल झालंय. विमान दाखल होताच वॉटर सॅल्यूट करून आनंद उत्सव साजरा करण्यात आला. तर भाजपचे माजी खासदार सुजय विखे पाटील यांनी शिर्डीमध्ये दाखल झालेल्या प्रवाशांचे फूल आणि साईबाबांची बुंदी प्रसाद देऊन तसेच केक कापून स्वागत केलंय. 2018 साली शिर्डी विमानतळ सुरू झालं, त्यानंतर आज तागायत हजारो प्रवाशांनी या विमानसेवेचा लाभ घेतलाय. शिर्डीमध्ये साई दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांचा ओढा लक्षात घेता नाईट लँडिंग सुरू करण्याची मागणी अनेक दिवसांपासून केली जात होती. अखेर नाईट लँडिंग सुविधा सुरू झाली आहे, त्यामुळे साई भक्तांमध्ये उत्साह बघायला मिळतो. ही सुविधा सुरू होताच शिर्डी विमानतळावरती पहिल्याच विमानानं येणाऱ्या प्रवाशांचं स्वागत पुष्प साईबाबांचा प्रसाद देऊन केक कापून करण्यात आलाय. वृत्तसंकलन विभाग, c 24 तास, शिर्डी.